हाय, नमस्कार. मी नंदा तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते Telly Gappaमध्ये. लवकरच एक फिल्म तुमच्या भेटीला येते जिचं नाव आहे ata thambaycha naay आणि त्याच निमित्ताने आपल्या सगळ्यांचे लाडके कलाकार आपल्यासोबत आहेत. तुम्हा तिघांचं स्वागत आहे. पहिल्यांदा कसे आहात?
आम्ही छान, मस्त.
मजेत.
नमस्कार, मी Siddharth Jadhav.
कसं आहेस?
नमस्कार, मी पंकज पंचारिया
नमस्कार, मी प्रवीण कुमार डाळिंबकर.
आणि आम्ही यांच्या सोबत आहोत, म्हणजे आम्ही एनर्जेटिक आणि मस्त 100% असणार आहे.
असणारच. येस.
आणि आम्ही आता अजिबात आता आम्ही
थांबायचं नाही.
थांबणार नाही.
बरं, या फिल्मचा एकूणच कसा अनुभव होता? कारण प्रत्येक गोष्ट एक वेगळी करायला मिळाली आणि त्यातून बालपण जगायला मिळाले आपण असं म्हणू शकतो. शाळेत जायला मिळाले, त्या आठवणी जाग्या झाल्यात का आणि काय सांगशील?
हे बघ, सिनेमाबद्दल तर बोलूच, पण आज खऱ्या अर्थाने मनापासून बरं वाटतंय ते म्हणजे ट्रेलर लॉन्च झालाय आणि ज्या पद्धतीने ट्रेलर आला यार, म्हणजे teaser आला, त्यानंतर गाणं आलं, त्यानंतर महिला दिनाचा एक teaser आला, लोकांच्या एवढ्या उत्कृष्ट प्रतिक्रिया होत्या आणि आज या ट्रेलर आल्यानंतर खूप भारावलं पण झालं, कारण शिवराज वायचळ, झी स्टुडिओज, आपले Walia sir, Dharam Walia sir, Tushar Hiranandani sir, Nidhi ma'am,
हां. हां. हां.
Nidhi madam.
या सगळ्यांनी एक स्वप्न पाहिलं होतं आणि ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्यांनी आम्हा सगळ्यांना त्या स्वप्नात वापरलं म्हणूया आणि आज ते दिसलं यार, त्यामुळे खूप मस्त वाटते, खूप एक्साइटमेंट आहे.
पडद्यावर.
पंकज,
गर्भधारणेपासून बाळ जन्माला येण्याची जी प्रोसेस आहे ती आम्ही अनुभवली.
वॉव! वॉव! <chuckles>
लेखक आणि दिग्दर्शकाच्या स्वप्नातलं कॅरेक्टर आम्ही आहोत हे आज पहिल्यांदा दिसलं, त्यांचे छान वाटतं की हे कमाल आहे की त्यांनी काय विचार केला होता की आम्हाला पाहून त्या कॅरेक्टरला घेऊन ते कॅरेक्टर बघतानाही आम्ही बघतो आणि ते रिअल जे पाहतोय सामान्य माणसामध्ये हिरो आहे हे दिग्दर्शकांनी, लेखकांनी आणि प्रोड्युसरने हे दाखवलेलं आहे.
येस. बरं, तुमच्या आयुष्यातला ata thambaycha naay मोमेंट किंवा इन्स्पिरेशन काय असेल, एखादा किस्सा सांगायचा झाला तर?
माझ्या आयुष्यात असे खूप सारे किस्से आहेत. मी सांगितलं एका ठिकाणी सांगितलं होतं की जेव्हा फास्टर फेने माझ्या आयुष्यात आला, फास्टर फेने सिनेमा माझ्या आयुष्यात आला, तो माझ्या आयुष्यातला सर्वात मोठा थांबायचा नाही मोमेंट होता.
हां.
कारण तिथून पुन्हा एकदा मला मी कामं करायला लागलो किंवा लोकांना लोक जास्तीत जास्त लोक काम म्हणजे काम मिळायला लागलं, काम द्यायला लागले.
मिळाली. हो.
त्यामुळे फास्टर फेने हा सिनेमाचा भाग होणं हे माझ्या आयुष्यात थांबायचं नाही मोमेंट होता.
माझ्या आयुष्यात हा सिनेमा आल्यानंतर आता थांबायचं नाही.
येस. तुम्ही काय?
लक्षात नाही, माझ्या आयुष्यात हा सिनेमा आलाय, आता कुठेच थांबायचं नाही.
बरं.
बरं सर, आता काय?
<laughs> सर, तुमचं स्वागत आहे. पहिल्यांदा या फिल्मबद्दल काय सांगाल आणि हा प्रवास कसा होता?
सगळ्यांचा सेम प्रवास आहे, एकाच करिअरसाठी प्रवास आहे, झटण्यासाठी प्रवास आहे, जिद्दीचा प्रवास आहे, जोशात आम्ही आहोत तोही प्रवास आहे, प्रेरणादायी प्रवास आहे. आणि सगळ्यांनी तेच ठरवलं की या प्रवासात कुठे थांबायचंच नाहीये, कारण सक्सेस मिळालाच पाहिजे. मी वैयक्तिक म्हणतो सगळ्यांचं, आणि प्रत्येक जण त्यासाठी झटतोय, धावतोय, पळतोय. आमचा पंकज, आमचा प्रवीण, सिद्धार्थ आहेच माझा, पण हे दोघं पण आमचे खूप जवळचे आणि गोड माणसं आहेत की ते पण मेहनत करतायत. सगळेच मेहनत करत असतात, फक्त आशीर्वाद असतो रसिक प्रेक्षकांचा आणि तो मिळेलच. तुम्ही जेन्युअनली, सिन्सिअरली एखादी गोष्ट कराल तर तुम्हाला सक्सेस आणि आशीर्वाद मिळतोच.
करा. येस सर, सक्सेस आणि आशीर्वाद मिळाला आणि ही फिल्म तर नक्की धमाकेदार होणार आहे. पण तुमच्या आयुष्यातला तो मोमेंट ata thambaycha naay किंवा इन्स्पिरेशन कोण होतं, काय सांगाल?
असं थांबा
हो.
असं नाही सांगतो. दोन मुलांतर मी ठरवलं
आता थांबायचं, आता थांबायचं नाही.
आहे नाही, आता घरी थांबायचं नाही,
अरे कामं करायची, खूप कामं करायची आहे का?
आता कामं करायची बस.
ओके, तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आणि yes, thank you so much वेळ दिल्याबद्दल.
Thank you.